ज्ञानराधा मल्टीस्टेट आपल्या ठेवी देणार की बुडवणार असा प्रश्न ग्राहकांच्या मनात संभ्रम तयार करत आहे. बीडचे भूमिपुत्र असलेले सुरेश कुटे यांनी the Kute group आणि ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या माध्यमातून उद्योग व्यवसायाची सुरुवात केली. त्यांनी बीड जिल्ह्याचे नावलौकिक गगनाला नेले. याच कुटे ग्रुपने अनेक तरुण तरुणींना रोजगाराच्या संधीही निर्माण करून दिल्या होत्या. भारतातच नव्हे तर आशिया खंडामध्ये the Kute ग्रुपने आपला ब्रँड बनवला होता. तिरुमला ऑइल, तिरुमला मिल्क, तिरुमला पशुखाद्य अशा विविध क्षेत्रामध्ये the Kute ग्रुपने आपले पाऊल ठेवले होते. या सर्व व्यवसायामध्ये गुंतवणूक कुठून केली जात होती? तर आज जनसामान्यातून आवाज येत आहे की या सर्व व्यवसायामध्ये ज्ञानराधामधील ठेवीदारांची ठेव ही गुंतवणूक म्हणून वापरली जात होती. सुरेश कुटे यांनी ज्ञानराधातील ठेवींचा गैरवापर केला असा जनसामान्यातून आवाज येत आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये ज्या ठेवी होत्या ह्या कष्टकरी मजूर, भाजीपाला विक्रेता, दुकानदार, व्यावसायिक, नोकरदार अशा सर्व स्तरातील लोकांच्या ठेवी होत्या. जास्त व्याजदर आणि लोकांचा विश्वास संपादन करून ज्ञानराधामधील कर्मचाऱ्यांनी लोकांचा पैसा हा ठेवीच्या स्वरूपात ज्ञानराधामध्ये जमा करून घेतला आणि हाच पैसा ज्ञानराधा बँकेने the Kute ग्रुपसाठी वापरला. ज्ञानराधा बँकेच्या ठेवीच्या पैशाने जागा घेणे आणि शासकीय बँकांचे कर्ज काढून त्यांच्यावर बांधकाम करणे यामुळेच the Kute group हा डबघाईला आला असं जनसामान्यातून बोललं जात आहे. त्यामुळेच ग्राहकांना आपल्या पैशाऐवजी फक्त तारीख पे तारीख मिळत आहे. आतापर्यंत सुरेश कुटे हे व्हिडिओच्या माध्यमातून आपले म्हणणे मांडत होते, परंतु आता त्यांनी व्हिडिओ बनवणेही बंद केले आहे. त्यामुळे ग्राहकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कोणताही व्हिडिओ, कोणतीही पोस्ट समोर येत नसल्यामुळे सुरेश कुटेंवर जो लोकांचा विश्वास होता तोही नष्ट होत आहे. आता जर लोकांना 27 मार्च रोजी आपल्या ठेवी परत नाही मिळाल्या तर लोक ज्ञानराधा मल्टीस्टेट बुडाली हे गृहीत धरतील.